छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील मांडकी गावातील एक धक्कादायक व्हिडिओ जो आहे हा काल एक समाज माध्यम सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता. तो व्हिडिओ नेमका कुठला होता, आपण त्याच ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणी बघू शकता की चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद विद्यालय मांडकी असं या नाव आहे वसतिगृहाचं. या ठिकाणी पाहिलं शकतो आपण तर ही आश्रमशाळा आहे. आणि विद्यार्थ्याचे जे होते मतिमंद विद्यार्थ्याचे हात सुद्धा बांधलेले होते आणि त्यानंतर चक्क कुकरच्या झाकणाने त्याला अमानुषपणे त्या शिपायाकडून मारहाण करण्यात आली होती आणि तो मारहाणीचा व्हिडिओ जो होता हा सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता.
सदरील व्हिडिओ 2018चा असून सदर व्हिडिओ जे आरोपी होते त्यांना कठोर ती कार्यवाही आम्ही केलेली आहे. त्यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद पण केलेली आहे. तर हा जो व्हिडिओ एका शिपायाचा एका शिपायाने दाबून ठेवलेला होता, तो निदर्शनात तो त्यांनी आत्ता आणला आहे. कारण की प्रदीप वामन देहडे नावाचा जो व्यक्ती आहे, त्या 2 महिन्यापूर्वी त्याला आपण शाळेतून निलंबित केल्यानंतर त्यांनी तो हा व्हिडिओ समोर आणलेला आहे.
मात्र हा तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला कसा, तुम्ही तो व्हायरल केलाय कसा आणि नंतर नेमकी पुढची प्रोसिजर काय झाली होती?
मी स्वतः दिव्यांग शाळेचा एक कर्मचारी आहे आणि मी या दिव्यांग क्षेत्रात काम करत असल्यामुळे मी माहितीच्या अधिकारामध्ये माननीय दिव्यांग कल्याण आयुक्तालयामध्ये जी शाळा निवासी मतिमंद शाळा चालू असते किंवा इतर दिव्यांग शाळा असतात ते नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे चालू असतात. तर ह्या संस्थेच्या दोन शाळा आहेत, या दोन्ही शाळा ज्या आज रोजी सुरू आहेत त्या बोगस नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे सुरू आहेत. याबाबतची वाच्यता मी यापूर्वी एक वर्षापूर्वी फोडली होती आणि त्या अनुषंगाने सदर संस्थेचे अध्यक्ष सखाराम पोळ, त्यांचे चिरंजीव राहुल सखाराम पोळ व संस्थेचे सचिव दीपक सखाराम पोळ यांच्यावर 420चा गुन्हा नोंद झालेला आहे. एका कर्मचाऱ्याने शाळेमध्ये विद्यार्थ्यांवर होणाऱ्या जे अत्याचार आहेत त्याबाबतचा एक व्हिडिओ मला दिलेला आहे आणि ज्या कर्मचाऱ्यांनी दिलेला आहे त्या कर्मचाऱ्यावर देखील अन्याय अत्याचार होत होता.
हा जो व्हिडिओ एका शिपायाचा एका शिपायाने दाबून ठेवलेला होता, तो निदर्शनात तो त्यांनी आत्ता आणला आहे. कारण की प्रदीप वामन देहडे नावाचा जो व्यक्ती आहे, त्या 2 महिन्यापूर्वी त्याला आपण शाळेतून निलंबित केल्यानंतर त्यांनी तो हा व्हिडिओ समोर आणलेला आहे.
आणि तो मारहाण करणारा दुसरा कोणी नसून संस्था अध्यक्ष यांचा जवळचा नातेवाईक दीपक इंगळे आहे. तो नात्याने त्यांचा नातू लागतो.
तर त्यांनी हा व्हिडिओ दाखवल्यानंतर आम्हाला कळालं 2018 मध्ये, म्हणजे आमच्याच कर्मचाऱ्यांनी तो जो प्रदीप वामन देहाडेवर आम्ही 2 महिन्यापूर्वी जो गुन्हा दाखल केलेला आहे इथला मुलांचा मारहाणीचा, त्याच्यानंतर त्यांनी तो व्हिडिओ आतापर्यंत प्रदीप वामन देहाडेने दाबून ठेवला होता आणि तो हस्तांतरित तो कोणाकडे गेला, प्रीतम घावेकडे. त्यानंतर ही गोष्ट उघडकीस आली आणि आम्हाला पण धक्का बसला.
यांनी जो सावळा गोंधळ केलेला आहे, यांनी जे काही बोगस काम केलेलं आहे ते उघडकीस मी केलेलं आहे आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी ते हे करत आहेत आणि त्यांच्यावर FIR दाखल होऊन 1 वर्ष झालेला आहे. मुळात ही शाळा तात्काळ बंद व्हायला हवी होती. संबंधित शाळेचे जे मंत्री आहेत हे माननीय अतुलजी सावे जे आहेत, हे दिव्यांग कल्याण मंत्री आहेत, हे त्यांच्या अंडर येत आहे.
परंतु कोणतीही संस्था अनधिकृतपणे चालवणं हे चुकीचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामाजिक न्याय मंत्री या जिल्ह्यात, या शहरात राहतात आणि त्याच ठिकाणी अशा पद्धतीने अनधिकृत संस्था चालत असेल तर त्याच्यावर रीतसर कारवाई व्हावी, एवढंच मी सांगतो.
आणि सदर शाळेची तक्रार जी मी पहिले उल्लेख केलेला आहे की सदर दोन्ही शाळा ह्या बोगस नोंदणी प्रमाणपत्राच्या आधारे चालू आहेत, याचे रीतसर माहितीच्या अधिकारात माहिती मी दिव्यांग कल्याण आयुक्ताला दिलेली आहे, सचिवाला दिलेली आहे, परंतु त्यावर आतापर्यंत काही कारवाई करण्यात नाही आलेली. त्याचा आज रोजीपर्यंत वेतन सुरू आहे, जी की मुळात बंद करण्यात गेलं गरजेचं होतं. आणि ज्यावेळेस आता हा व्हिडिओ समोर आलेला आहे, हा व्हिडिओ मी माननीय सचिव साहेबांना आणि आयुक्त साहेबांना दिल्यावर त्यांनी तात्काळ दखल घेऊन कारवाई केली. मी त्यांचा आभार मानतो. परंतु ही जी शाळा आज रोजी आहे सुरू आहे आणि जे विद्यार्थ्यांवर अन्याय अत्याचार करणारे यांना प्रोत्साहन देणारे सदर संस्थेचे अध्यक्ष सखाराम पोळ व सदर शाळेचे मुख्याध्यापक राहुल पोळ हे आहेत व सचिव दीपक पोळ हे आहेत.
की ही संस्था जी आहे ही संस्थाच बोगस आहे. नेमकं जी संस्था जी आहे ही पोळ जे आहे हे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहे आणि सर्वात महत्त्वाचा विषय जो आहे हे मंत्री अतुल सावे जे आहेत हे यांचे निकटवर्तीय आहे आणि याला कुठेतरी त्या ठिकाणामुळेच कुठेतरी दबाव येत असल्याचं कारण देखील घनघावे यांनी सुद्धा सांगण्यात आलेलं आहे आणि खूप मोठा स्कॅम आहे. आणि जर हा समाज कल्याण जर पूर्णपणे तपासणी केली किंवा पूर्णपणे जर याची छानबीन जर केली तर सगळे इतरही व्हिडिओ समोर येतील आणि मुख्य जे ज्यांनी जी तक्रार करण्यात आली हेच मुख्य आरोपी आहे, हे देखील गजाआड जातील आणि संस्था जे बदलल्या जाईल किंवा हे विद्यार्थी जे सध्याचे 50 विद्यार्थी या ठिकाणी शिकतात ते 50 विद्यार्थी दुसरीकडे हलवण्यात येतील असं देखील आशा व्यक्त या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र आपण जर या ठिकाणी जर पाहिलं तर हा स्कॅम जो आहे हा स्कॅम आता दमादमाने एका व्हिडिओपासून नाही तर असंख्य व्हिडिओ सुद्धा आहे आणि नेमकं हे प्रकरण जे आहे आता मंत्र्यांपर्यंत सध्या पोहोचले झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. story.com साठी मी देवराज, छत्रपती संभाजीनगर.